हॅलो मित्रांनो, नमस्कार. आज आपण शिकणार आहोत भूमिती. भूमितीमध्ये आपण आज क्षेत्रफळ काढणार आहोत. त्यानंतर क्षेत्रफळ नंतर परिमिती, कोणाकोणाची? चौरस आणि आयतची. तर आजचा आपला पहिला प्रश्न बघू. आपला प्रश्न काय आहे ते बघू. चला, एका आयताची लांबी 12 सेंटीमीटर आहे व रुंदी 8 सेंटीमीटर आहे, तर त्याची परिमिती व क्षेत्रफळ काढा. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपल्याला दोन गोष्टी काढायच्या आहेत. एक परिमिती काढायची आहे आणि एक क्षेत्रफळ काढायचं आहे. ओके, तर पहिले आपण परिमिती काढू, त्यानंतर क्षेत्रफळ काढू. तर परिमिती कशी काढायची लक्षात घ्या मित्रांनो. ओके, लांबी दिली तुम्हाला 12 सेंटीमीटर. बघा, हा आयत आहे. एक लक्षात ठेवायचं, आयत तुमच्या समोरची समोरची बाजू सारखी असते. ओके, ही बाजू आणि ही बाजू सारखी राहील आणि ही बाजू आणि ही बाजू सारखी राहील. म्हणजे समजून घ्या, ही जर 5 सेंटीमीटर असेल ती पण किती येईल? 5 सेंटीमीटर येईल. ही जर 10 सेंटीमीटर असेल तर ही बाजू पण किती येईल? 10 सेंटीमीटर. एवढं तुम्हाला समजलं असेल. तर मग पुढे बघू आपण. लांबी दिली तुम्हाला 12 सेंटीमीटर. जर परिमिती काढायची असेल तर करायचं काय आपल्याला? पहिले परिमिती काढायची. तर लांबी दिली तुम्हाला 12 सेंटीमीटर, इथं 12 लिहा. त्यानंतर रुंदी दिली तुम्हाला 8 सेंटीमीटर. किती दिली? 8 सेंटीमीटर. आणि एक लक्षात घे मित्रांनो, काय जर लांबी 12 सेंटीमीटर असेल तर समोरची पण लांबी 12 सेंटीमीटरच असणार आहे. हे कन्फर्म होतंय, बरोबर का? म्हणजे याला काय करा, कंपल्सरी 2 ने गुणा, 12 दुने 24. ओके, त्यानंतर इथं 8 होती आपली रुंदी, याला पण कंपल्सरी कशाने गुणायचं आहे? 2 ने. 8 दुने 16. आणि मित्रांनो, यांची करून टाका बेरीज. काय करा? बेरीज. 6 आणि 4 10, आजच्याला 1, 2 आणि 1 3 आणि 1 4, म्हणजे 40 सेंटीमीटर तुमची काय येईल? परिमिती. ओके, आयताची परिमिती. आलं लक्षात मित्रांनो, कशी परिमिती आपल्याला काढायची इथं? इथं लांबी होती 12 सेंटीमीटर, रुंदी 8 सेंटीमीटर, दोघांना कंपल्सरी 2 ने गुणलं आणि दोघांची काय केली? बेरीज केली. म्हणजे 40 सेंटीमीटर आपली आली परिमिती. आता परिमिती म्हणजे काय? बघा, ही बाहेरची बाजूची ही तुमची परिमिती. आता काढायची आपल्याला क्षेत्रफळ. तर क्षेत्रफळ म्हणजे काय? बघा, हा एक बॉक्स आहे, याच्यामध्ये किती सामान मावतंय, म्हणजे एरिया किती व्यापलेला आहे, याला म्हणतात क्षेत्रफळ. तर क्षेत्रफळ काढायची काय करायचं आपल्याला? बघा, एका आयताची लांबी होती 12 सेंटीमीटर, ओके, आणि रुंदी 8 सेंटीमीटर. करून टाका क्षेत्रफळ काढण्यासाठी लांबी, फॉर्म्युला लिहितोय, लांबी गुणिला रुंदी बरोबर काय येईल? क्षेत्रफळ. तर बघा, लांबी 12 सेंटीमीटर, इथं 12 गुणिला रुंदी आहे तुमची 8 सेंटीमीटर, इथं 8, दोघांचा गुणाकार करा मित्रांनो. 12 आठे 96, म्हणजे 96 सेंटीमीटर काय आहे तुमचं क्षेत्रफळ. काय क्षेत्रफळ? आलं मित्रांनो लक्षात? त्या पद्धतीने तुम्ही हे काढू शकतात.
हा, तर मित्रांनो, आपण याच्या अगोदर बघितलं की आयताचे क्षेत्रफळ आणि परिमिती कसं काढतात. ओके, आता आपण पुढच्या प्रश्नामध्ये काय बघणार आहोत? चौरसाची परिमिती आणि क्षेत्रफळ काढायचं. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपण आयतची आकृती बघितली होती, बरोबर का? आयतच्या आकृतीमध्ये काय होतं? समोरची आणि समोरची बाजू सेम असायची. ओके, आणि एक लक्षात घ्या, इकडची आणि इकडची बाजू सेम असायची. पण आता चौरसमध्ये काय असतं की चारी बाजू सेम असतात. काय असतात? चारी बाजू सेम. जसं एक्झाम्पल समजा ही 5 सेंटीमीटर बाजू आहे, ती पण किती असणार आहे? 5. ही पण किती असणार आहे? 5. ही पण किती असणार आहे? 5 सेंटीमीटर. पण आयतला तसं नसतं. आयतला पण काय बघितलं होतं? ही आणि ही बाजू सारखी राहणार आहे आणि इकडची आणि इकडची बाजू कशी राहणार आहे? सारखी राहणार आहे. तर आता आपण काढणार आहोत चौरसाचे क्षेत्रफळ आणि परिमिती. तर हे कसं काढायचं, व्यवस्थित लक्ष द्या. बघा, एका चौरसाची बाजू 25 मीटर आहे. ओके, तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ व परिमिती काढा. म्हणजे दोघं बाजू आपल्याला काढायचे. काय काय काढायचे? क्षेत्रफळ आणि परिमिती दोघं काढायचे. तर पहिले आपण क्षेत्रफळ काढू. काय करायचं मित्रांनो, एक बघा, बाजूचा वर्ग हे काय निघेल तुमचं? बरोबर, क्षेत्रफळ. काय निघेल? क्षेत्रफळ, बाजूचा वर्ग. तर एक लक्षात घ्या, बाजू आपल्याला दिली किती? 25 मीटर, बरोबर का? मी तर 25 घेतला आणि त्याच्या काय काढायचं आपल्याला? वर्ग. 25चा वर्ग किती येईल मित्रांनो? 625. म्हणजे 625 मीटर काय येईल तुमचं? क्षेत्रफळ. काय येईल? क्षेत्रफळ. आता आपल्याला काढायचंय परिमिती. तर परिमिती काढायची काय टेक्निक मग सर? बघा, इकडे लक्ष द्या. फॉर्म्युला आपला बाजू गुणीला कंपल्सरी घ्यायचा 4, बरोबर. काय भेटेल तुम्हाला? परिमिती. काय भेटेल? परिमिती. तर एक लक्षात घ्या सर, या 4 का बरं घ्यायचा? 4 यासाठी मित्रांनो की आपला जो हे चौरस आहे तर त्याला 4 बाजू आहेत, 1, 2, 3, 4, आणि चारही बाजूंचं माप कसं असतं? सारखं असतं. ओके, म्हणून हा 4 घेतलाय. बाजू होती तुमची किती? 25. मी इकडे लिहितोय मी 25, कंपल्सरी गुणामध्ये काय आहे? 4. ओके, 25 गुणिला 4 किती होईल? 100. म्हणजे 100 मीटर काय येईल तुमचं? परिमिती. काय येईल? परिमिती. ओके, या पद्धतीने तुम्ही आरामाने आयत आणि चौरसची क्षेत्रफळ आणि परिमिती काढू शकतात. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.